नमस्कार. एका शेतकऱ्यासाठी त्याच्या दावणीचं जनावरं म्हणजे त्याचं दुसरं लेकरूच आणि याच लेकराला वाचवण्यासाठी शेतकरी कोणत्या थराला जाईल हे मात्र कधीच सांगता येणार नाही. तर बघाच हा viral व्हिडिओ. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी हा शब्द त्याच्या दावणीतल्या जनावरांशिवाय पूर्ण होतच नाही. शेतकऱ्याचं आणि बैल, म्हैस, गाय यांचं नातं एक जगावेगळंच असतं. ज्यावेळी शेतकरी दिवस रात्र रानात राबत असतो त्यावेळी शेतकऱ्याला रानात मदत करण्यासाठी त्याचा पाळीव प्राणीच त्याच्या मदतीला धावून येत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी पाळीव प्राणी हा नेहमीच त्याच्या आपुलकीचा विषय असतो. तर अशाच एका शेतकऱ्याचा आणि त्याच्या पाळीव प्राण्याचा एक भावूक करणारा व्हिडिओ viral होतो आहे. संपूर्ण महाराष्ट्रात परतीच्या पावसाने दानादान उडवली असून शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. या पावसाने नद्या नाले तुडुंब भरून वाहू लागले असून सगळीकडेच पाणीच पाणी झालं आहे. अनेक रस्ते, पूल पाण्याखाली गेल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं आहे. त्याच महापुरात अनेक शेतकऱ्यांची जनावरेसुद्धा वाहून गेली आहेत. यामुळे शेतकरी हवालदिल झाला असताना एक व्हिडिओ viral होतो आहे. त्यामध्ये एका शेतकऱ्याची नदीपलीकडे असणाऱ्या मुक्या प्राण्याला वाचवण्यासाठी शेतकऱ्याची धडपड सुरू आहे. क्रेनला कापड बांधून हातात चारा घेऊन जेसीबीच्या साहाय्याने नदीपलीकडे जातो. त्यावेळी शेतकरी पाळीव प्राण्याला चारा देऊन क्रेनपर्यंत घेऊन येतो. त्यानंतर बैलाला क्रेनला बांधतात आणि विरुद्ध दिशेला घेऊन येतात. यावरूनच शेतकऱ्याचा मुक्या प्राण्यावर किती जीव असतो हेच दिसून येत आहे. शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून बैल वर्षभर शेतात राबत असतो. त्यामुळे शेतकऱ्याचा बैलावर अगदी पोटच्या मुलाप्रमाणे किंवा त्यापेक्षा जास्तच जीव असतो.